नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत आहे माझ्या ए आर टेक हब या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा आपला विषय असणार आहे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या याआधी ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत या परीक्षांचा पदवीदान समारंभाबाबत. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला पदवीदान समारंभाबाबत सविस्तर अशी माहिती दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. तर लगेचच सुरू करूया आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला. सर्वप्रथम मी या ठिकाणी विद्यापीठाची वेबसाईट ओपन केलेली आहे. विद्यापीठाच्या वेबसाईटवर आपल्याला वर कन्व्होकेशन म्हणून एक टॅब देण्यात आलेला आहे. या कन्व्होकेशन टॅबवर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर कन्व्होकेशनसाठीचे एक पेज आपल्या स्क्रीनवर ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक टेबल देण्यात आलेला आहे. त्या टेबलमध्ये सर्क्युलर्स आणि नोटिफिकेशन्स दिलेले आहेत. या ठिकाणी twenty first convocation February twenty twenty six हे दिलेले आहे. त्याचप्रमाणे खाली टेबलमध्ये एकूण चार असे ऑप्शन्स दिलेले आहेत. यापैकी आपल्याला तीन नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे, ज्या ठिकाणी एकतीसव्या दीक्षांत समारंभाच्या उपस्थितीसाठी नोंदणी करण्याचे सूचनापत्र देण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपल्याला क्लिक here हे जे बटन समोर दिलेले आहे या बटनावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर नोटिफिकेशन आपल्या स्क्रीनवर ओपन होईल. नोटिफिकेशन आता आपल्या स्क्रीनवर ओपन झालेले आहे. या ठिकाणी आपण सविस्तर याबाबत आधी माहिती घेऊया की या नोटिफिकेशनमध्ये कोणकोणती माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर पदवी समारंभासाठी आपण कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करू शकतो याबाबतची संपूर्ण माहिती आपण यापुढे घेऊया. तर सर्क्युलरमध्ये दिल्याप्रमाणे विद्यापीठाचा एकतीसवा दीक्षांत पदवीदान समारंभ बुधवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी नाशिक येथे विद्यापीठ मुख्यालयातील प्रांगणात सकाळी साडेनऊ वाजता आयोजित करण्यात आला आहे. म्हणजेच जो काही दीक्षांत समारंभ होणार आहे हा चार फेब्रुवारी रोजी विद्यापीठाच्या प्रांगणात ठीक सकाळी साडेनऊ वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात डिसेंबर दोन हजार चोवीस, फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस व मे जून दोन हजार पंचवीस या परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेल्या पदवीधरांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात येणार आहे. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीस, फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस व मे जून दोन हजार पंचवीस या कालावधीत परीक्षा दिलेल्या असतील आणि ते या परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना सदर दीक्षांत समारंभात पदवी प्रदान करण्यात येणार आहे. याप्रसंगी आपण विद्यापीठ मुख्यालय नाशिक येथे प्रत्यक्ष उपस्थित राहून पदवी ग्रहण करण्यासाठी येणार असाल तर आपण या लिंकवर जाऊन आपल्या उपस्थितीबाबतची माहिती कृपया ऑनलाईन पद्धतीने भरावी. आता ज्या विद्यार्थ्यांना विद्यापीठात जाऊन त्या ठिकाणी पदवी समारंभास उपस्थित राहायचे असेल आणि आपली पदवी त्या ठिकाणी उपस्थित राहून ग्रहण करायची असेल तर विद्यापीठाने जी लिंक दिलेली आहे या लिंकवर आपल्याला संपूर्ण आपली माहिती भरायची आहे. माहिती भरल्यानंतरच आपल्याला विद्यापीठात पदवी प्रदान समारंभासाठी उपस्थित राहता येईल. सदरची लिंक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस ते वीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत सुरू राहील. या कालावधीतच नोंदणी करता येईल, यास मुदतवाढ मिळणार नाही. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना विद्यापीठात उपस्थित राहून पदवी ग्रहण करायची असेल त्या विद्यार्थ्यांनी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस ते वीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीतच या दिलेल्या लिंकवर आपले रजिस्ट्रेशन करायचे आहे. त्यानंतरच आपल्याला त्या ठिकाणी पदवीदान समारंभासाठी उपस्थित राहता येईल. आपण ऑनलाईन नोंदणी केल्यानंतरच आपणास येथे प्रत्यक्ष उपस्थित राहून पदवी ग्रहण करता येईल. जसे की मी तुम्हाला आत्ता सांगितले त्याप्रमाणे जर आपण ऑनलाईन फॉर्म भरला तरच आपल्याला या ठिकाणी पदवीग्रहण समारंभासाठी उपस्थित राहता येईल. नाशिक येथे दीक्षांत समारोहाच्या दिवशी सकाळी ठीक आठ वाजता हजर राहून अनामत रक्कम रुपये पाचशे भरून दीक्षांत शाल घ्यावी लागेल. म्हणजेच जे विद्यार्थी पदवीदान समारंभासाठी नाशिक येथे उपस्थित असतील अशा विद्यार्थ्यांना पाचशे रुपये ही अनामत रक्कम भरून त्या ठिकाणी दीक्षांत शाल घ्यावी लागेल. अनामत रक्कम ऑनलाईन पद्धतीने देखील भरता येईल. अनामत रक्कम ऑनलाईन पद्धतीने भरणेबाबत तसेच दीक्षांत समारंभासंबंधीची सर्व माहिती समारंभापूर्वी विद्यापीठाच्या वेबसाईटवर म्हणजेच जी काही आपल्याला या ठिकाणी लिंक दिलेली आहे या लिंकवर वेळोवेळी प्रसिद्ध केली जाईल. ती माहिती विद्यार्थ्यांनी पाहावी. दिलेल्या लिंकवर विद्यार्थ्यांना याबाबत सर्व काही माहिती प्रसिद्ध करण्यात येईल. विद्यार्थ्यांनी वेळोवेळी सदर वेबसाईटला व्हिजिट करायची आहे आणि दिलेली माहिती त्या ठिकाणी व्यवस्थित तपासून पाहायची आहे. ज्या विद्यार्थ्यांनी या होमपेजवर आपल्या उपस्थितीबाबतची ऑनलाईन स्वीकृती नोंदविली आहे त्यांनाच दीक्षांत समारंभाच्या दिवशी पदविका पदवी प्रमाणपत्रे प्रदान करण्यात येतील. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी दिलेल्या लिंकवर आधी रजिस्ट्रेशन केलेले आहे अशाच विद्यार्थ्यांना दीक्षांत समारंभाच्या दिवशी पदविका किंवा पदवी प्रमाणपत्रे प्रदान करण्यात येतील.
ज्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली नाही त्यांची पदविका पदवी प्रमाणपत्रे दीक्षांत समारोहानंतर काही कालावधीत त्यांच्या अभ्यास केंद्रामार्फत वितरित केले जातील. म्हणजेच जे विद्यार्थी सदर लिंकवर रजिस्ट्रेशन करणार नाहीत आणि विद्यापीठात जाऊन पदवी प्रदान समारंभात उपस्थित राहणार नाहीत अशा सर्व विद्यार्थ्यांना काही कालावधीनंतर त्यांची पदवी ही अभ्यास केंद्रामार्फत वितरित केली जाईल. याबाबत आपण नेहमी आपल्या अभ्यास केंद्राशी संपर्कात राहा. अशा विद्यार्थ्यांना विद्यापीठात येण्याची देखील आवश्यकता नाही. नोंदणी न करता आलेल्या विद्यार्थ्यांना पदविका पदवी प्रमाणपत्र दिले जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. आता जे विद्यार्थी नोंदणी न करता विद्यापीठात जातील अशा विद्यार्थ्यांना पदवी व पदवी प्रमाणपत्रे दिले जाणार नाहीत. म्हणूनच नोंदणी केल्याशिवाय आपण पदवी प्रदान समारंभासाठी जाऊ नये. जर आपल्याला जायचे असेल तर आपण दिलेल्या लिंकवर आधी रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन केल्यानंतरच पदवी प्रदान समारंभासाठी आपण त्या ठिकाणी उपस्थित राहू शकता. त्याचप्रमाणे खाली पी एच डी विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. पी एच डी या पदवीसाठी पात्र विद्यार्थ्यांनी येथे उपस्थितीबाबत माहिती नोंदवण्याची आवश्यकता नाही, त्यांची उपस्थिती ग्राह्य धरण्यात आलेली आहे. म्हणजे जे काही पी एच डीसाठीचे विद्यार्थी असतील अशा विद्यार्थ्यांनी दिलेल्या लिंकवर रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही आहे. अशा विद्यार्थ्यांची उपस्थिती विद्यापीठाने ग्राह्य धरलेली आहे. म्हणून आपण डायरेक्टली या ठिकाणी जाऊन आपली पदवी प्रमाणपत्र प्राप्त करू शकता. आता विद्यापीठाच्या सर्क्युलरनुसार सर्व काही माहिती मी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. पुढे आपण आता सदर समारंभासाठी आपण कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करू शकतो याबाबत माहिती घेऊया. आता सर्क्युलरमध्ये दिलेल्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या स्क्रीनवर एक पेज ओपन होईल. सदर पेजवर आपल्याला आपण याआधी सर्क्युलरमध्ये जी काही सर्व माहिती बघितली तीच माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जसे की चार फेब्रुवारी रोजी नाशिक येथे विद्यापीठ मुख्यालयातील प्रांगणात सकाळी साडेनऊ वाजता आयोजित करण्यात आलेला आहे हा समारंभ. या संदर्भात माहिती या ठिकाणी दिलेली आहे. सदर माहिती आपण याआधी सविस्तर बघितलेली आहे, त्यामुळे आपण डायरेक्टली आता रजिस्ट्रेशन कसे करावे याबाबत माहिती घेऊया. या ठिकाणी उपस्थित राहणे न राहणे याबाबत माहितीसाठी आपल्याला काही माहिती या ठिकाणी भरून द्यायची आहे. त्यासी त्यासाठी सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी त्यांचा पी आर एन नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. मी एका विद्यार्थ्याचा पी आर एन नंबर या ठिकाणी एंटर केलेला आहे. त्यानंतर जो काही कॅप्चा या ठिकाणी आपल्याला दिलेला असेल तो कॅप्चा या ठिकाणी भरायचा आहे.
कॅप्चा भरल्यानंतर खाली दिलेल्या सर्च बटनावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी ओपन होईल, जसे की विद्यार्थ्याचा कायम नोंदणी क्रमांक, विद्यार्थ्याचे नाव, त्याचे मराठीतील नाव, मोबाईल नंबर. सदर माहिती आपण एकदा नक्की तपासून घ्या. त्यानंतर आपल्याला अप्लाय फॉर कन्व्होकेशन अटेंडन्स या दिलेल्या लिंकवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर या ठिकाणी दिसेल. त्याचप्रमाणे आपली डेट ऑफ बर्थ आपल्याला या ठिकाणी एंटर करायची आहे. ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रजिस्टर करायचे असेल अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपली डेट ऑफ बर्थ एंटर करायची आहे. मी लगेचच या ठिकाणी एका विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ एंटर करतो. डेट ऑफ बर्थ एंटर केल्यानंतर आपल्याला खाली दिलेल्या सबमिट या बटनावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर पुन्हा एक पेज आपल्या स्क्रीनवर ओपन होईल. या ठिकाणी विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे, जी या याआधी आपण बघितली. त्याचप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव, P R N number, mobile number आणि मराठीतील नाव या ठिकाणी दिलेले आहे. खाली आता एक महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे, bank account detail for refund. आता हे रिफंड काय? मित्रांनो, मी तुम्हाला ज्यावेळेस विद्यापीठाचे सर्क्युलर दाखवले त्यावेळेस दीक्षांत शालसाठी आपल्याला रुपये पाचशे या त्या ठिकाणी भरावायचे आहेत. सदर रक्कम आपण भरल्यानंतर जर आपण ती शाल विद्यापीठात परत केली तर आपल्या बँक खात्यात विद्यापीठाकडून तीनशे ते चारशे रुपये हे रिफंड केले जातील. रक्कम रिफंड होणारी रक्कम कोणती असेल हे मला नक्की सांगता येणार नाही, परंतु तीनशे ते चारशे रुपये आपल्याला या ठिकाणी रिफंड होऊ शकतात. त्यामुळे आपण या ठिकाणी आपली bank details, bank holder name, बँकेचे नाव, बँकेचा पत्ता, I F S C code आणि विद्यार्थ्याचा मोबाईल नंबर या सर्व गोष्टी या ठिकाणी नक्की अचूक भरायच्या आहेत. या ठिकाणी जर चुकीची माहिती आपल्याकडून भरली गेली तर आपल्याला रिफंड घेता येणार नाही. त्यामुळे सदर माहिती भरताना काळजीपूर्वक सर्व माहिती या ठिकाणी भरावायची आहे. त्यानंतर खाली दिलेल्या दोन ऑप्शन्सवर आपल्याला टिक करायचे आहे. पहिले जे ऑप्शन आहे ते म्हणजे मी दीक्षांत समारंभासाठी प्रत्यक्ष उपस्थित राहीन. आपले पदवी पदविका प्रमाणपत्र आपणास प्रत्यक्ष उपस्थित देण्यात येईल, या ऑप्शनला आपल्याला टिक करायचे आहे. त्यानंतर दुसरे एक ऑप्शन या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेले आहे ते म्हणजे मी जाहीर करतो की वर दिलेली माहिती योग्य आहे, त्यामध्ये झालेल्या कोणत्याही चुकीस मी जबाबदार आहे. त्यामुळे वरील जी काही आपण माहिती भरणार आहात ही माहिती अचूक भरावी.
या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाच्या ऑप्शनला देखील टिक करायचे आहे आणि टिक केल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. तर आशा करतो विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला संपूर्ण माहिती मी व्यवस्थितरित्या सगळी काही दिलेली आहे. आपण जर नाशिक येथे पदवी प्रदान समारंभासाठी जाणार असाल तर याआधी रजिस्ट्रेशन करून घ्या, त्यानंतरच सदर समारंभासाठी आपण त्या ठिकाणी उपस्थित राहा. तर आज इथंच थांबूया, भेटूया लवकरच एका नवीन टॉपिकसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.